Ghatanji तालुक्यातील माथनी वासियांची निवडणुकीवर बहिष्कार. yavatmal जिल्हा प्रतिनिधी राहुल चिचघाटे. नमस्कार, मी भाग्यश्री, Maharashtra news twenty four लाईव्हमध्ये आपले स्वागत करते. दिनांक सहा अकरा दोन हजार पंचवीस घाटंजी तालुक्यातील माथनी व टिपेश्वर गावातील नागरिकांची पुन्हा एकदा जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये धडक. चार वेळा निवेदन देऊन सुद्धा शासन दखल घेत नसल्याचे दिसून येत आहे. पंधरा वर्षे झाले टिपेश्वर गावचे पुनर्वसन झाले तेव्हापासून आमच्या ग्रामपंचायतीला निवडणूक नाही. आम्ही विकासापासून वंचित आहोत. माथानी हे गाव पेसामध्ये असून काहीच उपयोग होत नाही. करिता येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका होत आहे. या निवडणुकीला टिपेश्वर माथनी ग्रामपंचायत गावकरी या होत असलेल्या निवडणुकीला जाहीर बहिष्कार करणार असे गावकऱ्यांकडून जिल्हा प्रशासनाला आवाहन करण्यात आले. जिल्हाधिकारी कार्यालय yavatmal, जिल्हा परिषद कार्यालय yavatmal, एस पी कार्यालय yavatmal, तहसील कार्यालय घाटंजी, पंचायत समिती घाटंजी यांना निवेदन देण्यात आले. माथानी येथील गावकरी व सामाजिक कार्यकर्ते संदीप कोवे, गणपत खडकी, भीमराव सुरपाम, रावजी मेश्राम, सुरेभान परांदे, लक्ष्मण टेकाम, भाऊराव बोडेकर, हरिदास टेकाम, संजय सुरपाम, हिरामन सुरपाम, बाबाराव परांदे, ज्ञानेश्वर चौके, कैलास घाटोळ, सुभाष आत्राम, नामदेव सु सुपराम, राब्बू कोवे, सुरेश सुपराम, चिंतामन आत्राम, संजय कोवे, तुळशीराम कोवे, उत्तम टेकाम, हुसेन गेडाम, वाघू आत्राम, प्रकाश आत्राम, कान्नू आत्राम, गुलाब खडकी, शामराव मेश्राम, गुलाब कनाके, शामराव मेश्राम, गोविंदा कनाके, विलास आत्राम, संजय आत्राम, सोनेराव सुपराम, इंदिरा रामपुरे, कंता सुपराम, सुरेखा टेकाम, मंदा सुपराम, सरस्वती आत्राम, अंजना आत्राम, आशा आत्राम व समस्त ग्रामस्थ उपस्थित होते. Maharashtra news twenty four live प्रतिनिधी राहुल चिचघाटे तसेच मी भाग्यश्री यांच्यासह आपली रजा घेते. भेटूया पुढील बातमी सत्रात. नमस्कार.
माननीय जिल्हाधिकारी कार्यालय yavatmal या ठिकाणी आम्ही सर्व माथनी व टिपेश्वर निवासी या ठिकाणी आज आम्ही गेल्या दोन दशकापासून या आमच्या या ग्रामपंचायतीला टिपेश्वर आणि माथनी या ग्रामपंचायतीमध्ये अजूनपर्यंत निवडणूक झालेली नाही आहे आणि त्यामुळे आम्ही वारंवार निवेदन देत आहोत जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये. अजूनपर्यंत आमचे हे, अ, अजूनपर्यंत आमचं अजूनपर्यंत ते निवडणूक लागलेली नाही आहे. त्याकरिता आम्ही सर्व गाववासियांनी ठरवलेलं आहे की आम्ही वारंवार निवेदन देऊनसुद्धा जर काय हे, अ, निवडणूक लागत नसेल तर आमचं या निवडणुकीमध्ये येत्या या स्था-, स्थानिक स्वराज्य निवडणुकीमध्ये आम्ही जाहीर निषेध करणार आहोत या निवडणुकीला. त्यासाठी आम्ही आज कलेक्टर साहेब, साहेबांना सांगितलं आहे, आवाहन केलेलं आहे आणि याकरिता आम्ही सर्व गाववासियांनी आम्ही ठरवलेलं आहे की येत्या या निवडणुकीमध्ये जिल्हा परिषद पंचायत समितीला आम्ही जाहीर निषेध राहणार आहे आणि आमचं हे ला-, निवडणूक लावावं, अन्यथा आम्ही, अ, गावामध्ये कोणालाही येऊ देणार नाही, अशी ही आमची गावकऱ्यांकडून मागणी आहे. किल्ला कोणती मोडायचं का? मोड, मोड, आपण आता किल्ला मोड.